का शेतकरी बांधवांना, शेतकऱ्यांना मिळणार दर महिन्याला पाच हजार रुपये पेन्शन. बघा संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण माहिती तुम्हाला बघायला भेटणार आहे. शेतकऱ्यांना दर महिन्याला पाच हजार रुपये मिळणार. जर मृत्यू झाल्यास आपल्या पत्नीला ती निम्मी पेन्शन मिळणार आहे. यापूर्वीच आपल्याला ही सगळी अपडेट जाणून घ्यायची आहे. नेमकं काय पाच हजार रुपये मिळणार आहे आणि कशा पद्धतीने मिळणार आहे, कुठे अर्ज करायचा आहे, काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहे आणि कोणते शेतकरी ह्या पेन्शनला पात्र असणार आहेत आणि जाणून घेणार आहोत. तर सरकार आहे हे नवनवीन योजना शेतकऱ्यांसाठी किंवा आम नागरिकांसाठी आणतच असते. त्याबद्दलच ही एक नवीन एक योजना आहे, ती आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशीच व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही फुल वॉच करू शकणार. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. देशातील विविध प्रकारच्या योजना राबवल्या जातात, त्यामध्ये शेतकरी, तरुण, वृद्ध यांसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात योजना आहे व त्यातीलच एक योजना म्हणजे अटल पेन्शन योजना. शेतकरी, तरुण, महिला तसेच वृद्ध या योजनेमध्ये लाभ घेऊ शकतात. त्यामुळे दर महिन्याला पाच हजार रुपये एवढी पेन्शन चालू केली जाऊ शकते. अटल पेन्शन योजना अंतर्गत लाभ घेण्यासाठी अठरा ते चाळीस वर्ष या दरम्यान वय असावे, तसे अर्जदार व्यक्तीचे बँक खाते असावे, तसेच मोबाईल क्रमांक सुद्धा असणे आवश्यक आहे. अटल पेन्शन योजना अंतर्गत लाभार्थ्याला वेगवेगळ्या प्रकारचे फायदे दिले जाणार आहे. वय काय का कायनुसार तुम्हाला दर महिन्याला गुंतवणूक करावी लागेल व तुम्ही केलेल्या गुंतवणुकीनुसार साठ वर्षानंतर तुम्हाला त्यानुसार पेन्शन चालू केली जाईल. तुमचे वय अठरा वर्षाचे असेल तर तुम्हाला बेचाळीस रुपये गुंतवावे लागणार आहे. त्यामध्ये एक हजार रुपये पेन्शनचा लाभ तुम्हाला दिला जाणार आहे. तुम्ही चौऱ्याऐंशी रुपये गुंतवले तर दोन हजार रुपये एवढी पेन्शन दिली जाणार. दोनशे दहा रुपये गुंतवले तर असंच पाच हजार रुपये पेन्शन दिली जाणार. तुम्ही जर चाळीसव्या चाळीसव्या वर्षी योजनेसाठी अर्ज केला असता तुम्हाला पाच हजार रुपये एवढे पेन्शन मिळवण्यासाठी एक हजार चारशे चोपन्न रुपयांचा लाभ सहज मिळू शकेल मिळू लागेल. अशा प्रकारे राज्यातील नागरिकांना अटल पेन्शन योजनेत लाभ घेता येणार आहे. काय डॉक्युमेंट्स लागणार आहे, काय अर्ज करावा लागणार आहे, इथे मी तुम्हाला लिंक दिली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. लिंकवरती क्लिक करा आणि तिथे सगळं अपडेट आपण या ठिकाणी पाहू शकतो. तर I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितकं तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.